नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. KEA Karnataka Examination Authority, Bangalore तर्फे www.kea.kar.nic.in या संकेतस्थळावर कर्नाटक राज्यातर्फे घेण्यात येणाऱ्या कॉमन एंट्रन्स टेस्ट CET 2025चे ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. देशभरातील तसंच कर्नाटकासह इतर सर्व राज्यातील MBBS, BDS, Ayush अंतर्गत प्रवेशासाठी या KEA CET 2025 परीक्षेचा काहीही संबंध नाही. MBBS, BDS, Ayush प्रवेश हे NEET 2025 परीक्षेतून प्राप्त केलेल्या ऑल इंडिया रँकनुसारच होणार आहेत. तरीही KEA medical काउन्सिलिंगमध्ये भाग घेण्यासाठी हे रजिस्ट्रेशन बंधनकारक करणे योग्य आहे का? अजून नीट परीक्षाही नाही, सद्यस्थितीत किती मार्क्स मिळणार हेही माहीत नाही, आपल्याला त्याची काहीही कल्पना नाही आणि त्यापूर्वीच KEAकडून CET 2025चा फॉर्म भरायला लावणं हे योग्य आहे काय? नॉन कर्नाटका स्टुडंट्स म्हणजेच आपल्या राज्यातील विद्यार्थ्यांनी हे रजिस्ट्रेशन करावं का? याचा काय फायदा होतो? यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. देशभरातील अनेक राज्यातर्फे मेडिकल प्रवेश वगळता इतर अभ्यासक्रमासाठी वेगवेगळ्या CET परीक्षा घेतल्या जातात. MBBS, BDS, Ayush शाखामधील प्रवेशासाठी मात्र देशपातळीवर NEET 2025 ही एकच परीक्षा आहे. महाराष्ट्रात ज्याप्रमाणे State Common Entrance Test Cell म्हणजेच आपण CET sale Mumbai ही राज्यातील इतर शाखांमधील परीक्षा घेणे आणि प्रवेश प्रक्रिया राबवण्यासाठीची ॲथॉरिटी आहे, त्याचप्रमाणे कर्नाटकात KEA Karnataka Examination Authority आहे. CET sale महाराष्ट्रातर्फे ज्याप्रमाणे इंजिनिअरिंग, फार्मसी, कृषीसाठी MHT CET 2025 ही परीक्षा घेतली जाणार आहे, त्याचप्रमाणे KEA Karnataka Examination अथॉरिटीतर्फे CET Common Entrance Test CET 2025साठी registration करण्यासाठी त्यांच्या संकेतस्थळावर नोटीस जाहीर केलेली आहे. या CETमधून इंजिनिअरिंग, फार्मसी, ॲग्रिकल्चर, नर्सिंग, व्हेटरनरीसह इतर अभ्यासक्रमांचे प्रवेश होणार आहेत. जाहीर झालेल्या नोटीसमधील मुद्दा क्रमांक 6A नुसार KEA तर्फे घेण्यात येणाऱ्या मेडिकल, डेंटल आणि आयुष प्रवेश प्रक्रियेमध्ये म्हणजेच UG नीटमध्ये भाग घ्यावयाचा असल्यास CET 2025 registration payment करून भरणे आवश्यक आहे. Candidate must compulsory registered for CET 2025, fill the application and pay the fees to become eligible to participate in the counselling of KEA medical process. आता KEA CET 2025 registration form भरण्याची जी मुदत दिलेली आहे ती आहे 18 फेब्रुवारी 2025 पर्यंत. थोडक्यात कर्नाटक राज्यात MBBS, BDS, Ayush प्रवेश घ्यावयाचे आहेत, CET 2025चा फॉर्म भरणे आवश्यक, परीक्षा मात्र द्यावयाची नाही. मेडिकल प्रवेश नीटच्याच मेरिटनुसार होणार आहेत. मग काय करावे, त्यासाठी थोडक्यात जाणून घेऊया कर्नाटक राज्यामधील उपलब्ध जागा, जागा वाटप, शुल्क रचना आणि प्रवेश प्रक्रिया. कर्नाटक राज्य महाराष्ट्राच्या शेजारील राज्य. MBBS, BDS, BAMSच्या भरपूर जागा उपलब्ध, पण सर्वसाधारण सर्व विद्यार्थ्यांचा इंटरेस्ट असतो तो MBBS प्रवेशाचा. आपण महाराष्ट्रातील आहोत म्हणजेच कर्नाटक राज्याच्या दृष्टिकोनातून आउटसाईड कर्नाटका स्टुडंट्स आहोत, म्हणजेच नॉन कर्नाटका स्टुडंट्समध्ये आपण मोडतो. आपण नॉन कर्नाटका स्टुडंट्स आहोत. मग आपण कर्नाटक राज्यातील गव्हर्मेंटसाठी 15%तून पात्र असतो, 100% डीमसाठीही पात्र असतो. थोडक्यात गव्हर्मेंटसाठीच्या 15%ची प्रोसेस, त्याचबरोबर 100% डीमची प्रोसेसतर्फे प्रोसेससुद्धा मेडिकल काउन्सिलिंग कमिटीतर्फेच राबवली जाते. एकंदरीत मग कर्नाटकमध्ये आपला इंटरेस्ट कुठं आहे तर प्रायव्हेट कॉलेजमधील प्रवेशाचा. आता 2024नुसार जर आपण पाहिलं तर कर्नाटकात एकूण 34 कॉलेजेस होते. तीन टाईपचे कॉलेजेस आहेत private colleges. Private non minority अशी 14 कॉलेजेस आहेत, प्रायव्हेट मायनॉरिटी 12 कॉलेजेस आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटी अशी 9 कॉलेजेस आहेत. आणि या 34 कॉलेजमधून MBBSच्या सुमारे 5700 जागा उपलब्ध होतात. तुम्हाला ह्या जागा जरी भरपूर वाटत असल्या तरी आपला वाटा किती हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण नॉन कर्नाटका स्टुडंट्समध्ये मोडतो. म्हणून आपण सीट डिस्ट्रीब्युशन समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. प्रायव्हेट कॉलेजमध्ये 100 सीट आहेत असं गृहीत धरा.
15% जागा NRIसाठी जातात, अदर कोटा 5%, government quota in private colleges हा 40% आहे. म्हणजे कर्नाटकमधील प्रायव्हेट कॉलेजमधील 40% कोटा हा शासकीय कोटा असतो. GMP Karnataka students 20% कोटा आहे. GMP म्हणजे कर्नाटक राज्यातीलच विद्यार्थ्यांचे रिझर्वेशन्स वगैरे असतं. OPN म्हणजे ओपन टू ऑल 20% आणि प्रायव्हेट नॉन मायनॉरिटी कॉलेजमध्ये मात्र GMP 9.5% आणि ओपन 9.5% जागा आहेत. मग आपण डिस्ट्रीब्युशन सीटवर समजून घेऊया. 100 जागा, 15 NRI, 5 other quota, 80 शिल्लक राहिल्या. त्याच्यातून 40 जागा गेल्या गव्हर्नमेंट कोटा प्रायव्हेटमधला, राहिल्या 40. मग त्यातल्या GMP Karnataka स्टुडंटसाठी 20 गेल्या आणि संपूर्ण देशासाठी आउटसाईड कर्नाटका स्टुडंटसाठी फक्त 20 जागा MBBSच्या उपलब्ध होतात आणि हे आपण समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग जरी आपल्याला कर्नाटक राज्यात प्रायव्हेट संस्थांमध्ये MBBSच्या जागा 5700 दिसत असल्या तरीही प्रत्यक्षात आपल्या वाट्याला संपूर्ण देशभरातील नॉन कर्नाटका विद्यार्थ्यांसाठी फक्त MBBSच्या सुमारे 765 जागा उपलब्ध होतात आणि या जागामध्ये कर्नाटकचा स्टुडंटसुद्धा मेरिटनुसार भाग घेऊ शकतो. आपण जर महाराष्ट्राचं पाहिलं, 2024नुसार शासकीय 41 महाविद्यालयातून 5850 जागा MBBSच्या आणि प्रायव्हेट 23 कॉलेजमधून 3220 जागा उपलब्ध होतात. महाराष्ट्रात जरी कर्नाटकच्या तुलनेत खाजगी महाविद्यालयातील संख्या कमी असली आणि जागा कमी असल्या तरीही आपण एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्रातील 85% जागा MBBS असो, BDS असो, BAMS असो, BHMS असो, ह्या फक्त महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठीच उपलब्ध होतात. कंडिशन फक्त डोमिसाईल महाराष्ट्राचं, 10वी आणि 12वी राज्यातूनच दिलेली पाहिजे. एकंदर काय, आपल्याला महाराष्ट्रात सुद्धा चांगला प्रवेश मिळू शकतो इतर राज्यांच्या तुलनेत, कारण महाराष्ट्राच्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये 85 जागेत इतर राज्यातील एकही विद्यार्थी येऊ शकत नाही. सगळ्या जागा ह्या आपल्यासाठीच असतात. कर्नाटक राज्य, मग आता ह्या प्रवेशाबाबत जे काही CET जाहीर केलेले आहे त्याचं रजिस्ट्रेशन करावं का? आपल्याला कोणतंही रिझर्वेशन नाही हे पहिले लक्षात घ्या. आपण कर्नाटकात जाणार, सगळे प्रवेश ओपनमधून होणार आहेत. आपल्याला कोणतीही फी माफी म्हणजे शैक्षणिक सवलती नाहीत.
आपण फीचा विचार केलाच पाहिजे. प्रायव्हेट नॉन मायनॉरिटी कॉलेजेस याची फी 2023 साली 10 लाख होती आणि 24 साली 12 लाख झालेली आहे, हे लक्षात घ्या. प्रायव्हेट युनिव्हर्सिटी ही ॲव्हरेज 22.5 लाख आहे आत्ता फी 24नुसार आणि त्यातसुद्धा 2 ते 3 लाखांनी वाढ झालेली आहे 2023च्या तुलनेत. मग 25 साली नेमकं काय होईल? यामध्ये आणखीही वाढ होऊ शकते. एकंदरीत काय, आपणास MBBS प्रवेश आपल्या राज्यापेक्षा कमी मार्कांवर सुद्धा कर्नाटकमध्ये मिळू शकतो. सुमारे 3 ते 3.5 ऑल इंडिया रँक असेल तरीही प्रवेश मिळू शकतो. मागील 2024 नीटमधून 429 मार्कालाही प्रवेश मिळालेला आहे, परंतु तो प्रवेश असतो प्रायव्हेट युनिव्हर्सिटीचा की ज्याची फी आहे 22.5 लाखाच्या पुढे. एकंदर काय, तर प्रायव्हेट युनिव्हर्सिटीचा प्रवेश म्हणजेच अभिमत डीम्डमध्ये प्रवेश घेतल्यासारखंच आहे. प्रवेश हे NEET 2025 AI नुसारच होणार आहेत. अजून परीक्षाही नाही, मग किती मार्क मिळणार ह्याचीही कल्पना नाही. त्यावेळी त्यापूर्वीच KEAकडून फॉर्म भरायला लावणे हे योग्य आहे काय? तर हे अयोग्य आहे. नीट परीक्षा निकालानंतर रजिस्ट्रेशन चालू करणे गरजेचे होते. 2024मध्येही असंच केलं गेलं होतं, परंतु नीट 2024च्या निकालानंतर 3 दिवसांची मुदत देऊन दुसऱ्यांदा रजिस्ट्रेशनची संधी देण्यात आली होती. एवढंच काय, स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसाठी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा रजिस्ट्रेशन सुरू केलं होतं. मग सद्यस्थितीत रजिस्ट्रेशन करण्याबद्दल काय निर्णय घ्यावा? नीट परीक्षेत कमी मार्क्स पडणार आहेत, डीम्ड ऐवजी प्रायव्हेटमध्ये प्रवेश घ्यावयाचा आहे, 12 लाखाचा प्रवेश घ्यावयाचा आहे, फॉर्म भरायला हरकत नाही. प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा 20-22 लाखाचाही प्रवेश घेण्याची इच्छा आहे, आपण फॉर्म भरण्यास हरकत नाहीत. आपल्याला कमी मार्क्स मिळणार आहेत, BMS प्रवेशासाठी फॉर्म भरून ठेवण्यास हरकत नाही. अर्थातच प्रवेशासाठीची आपली आर्थिक क्षमता तपासूनच फॉर्म भरा. त्याचबरोबर आपण कर्नाटक राज्यात प्रवेश घेणार आहोत का याचाही विचार करा. मागील वर्षीप्रमाणे नीट निकालानंतर रजिस्ट्रेशनची संधी यंदाही KEAतर्फे देण्यात येईल काय याची काहीही माहिती नाही. फॉर्म भरला तर नेमका तोटा काय? मार्क कमी पडले किंवा आपणास प्रवेश घ्यावयाचाही नाही तर रजिस्ट्रेशन शुल्क रुपये 2500 हे वाया जाईल. सध्या 12वीची परीक्षा चालू आहे, यामधूनही वेळ वाया जाऊ शकतो. एवढंच योग्य असा आपण निर्णय घ्यावा.
आवडत आहेत ना विद्यार्थी आणि पालक मित्र आमचे व्हिडिओ? मग अशाच नवीन अपडेटसाठी या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.